नमस्कार, आजच्या कथेचं नाव आहे लग्नानंतर तिने स्वतःचं नाव पुसलं. कथा सुरुवात करण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लग्न झाल्यानंतर अवनीचं नाव बदललं हे नवीन नव्हतं, पण तिने नावासोबत भूतकाळही बदलला होता हे कुणालाच माहीत नव्हतं. नव्या घरात, नव्या शहरात, नव्या नवऱ्यासोबत ती अगदी नीट वागत होती. रोहनला कधीच शंका आली नाही. पण एक दिवस पोस्टमनने चूक केली. दारात एक पत्र आलं. पत्त्यावर लिहिलं होतं, अवनी पाटील. रोहन थांबला. "तुझं आडनाव तर देशमुख आहे ना?" तो सहज विचारला. अवनीने पत्र हातातून हिसकावलं. "हा जुना पत्ता आहे." पण तिचा चेहरा पहिल्यांदाच फिका पडला. त्या रात्री रोहन झोपला. अवनी मात्र जागी होती. तिने कपाट उघडलं. आत एक जुनी फाईल होती आणि त्यावर लिहिलं होतं, केस क्लोज्ड. आणि आत एक फोटो अवनीचा, पण नाव वेगळं आणि गुन्हा खून. दुसऱ्या दिवशी रोहनने गुपचूप त्या पत्त्यावर जाऊन चौकशी केली. तो पत्ता एका लहानशा गावात नेऊन थांबला. तिथे लोकांनी अवनीला ओळखलं, पण वेगळ्या नावाने. "ती मुलगी," एक म्हातारी म्हणाली, "ती मेलीय." रोहनच्या अंगावर काटा आला. तो परत घरी आला. अवनी शांतपणे चहा बनवत होती. "तुला काय सांगायचं आहे?" तो विचारला. अवनी हसली. "काय सांगू?" "की तू मेली होतीस." या वाक्यावर अवनीचं हसू थांबलं. ती बसली. पहिल्यांदाच तिने सत्य सांगायला सुरुवात केली. ती म्हणाली, "मी कोणालाही मारलं नाही, पण त्या रात्री कोणीतरी माझ्या हातात चाकू दिला." ती पुढे म्हणाली, "मी फक्त पळाले. नाव बदललं, आयुष्य बदललं." रोहन काहीच बोलला नाही. त्या रात्री तो घर सोडून गेला नाही. पण सकाळी पोलीस आले. कोणीतरी. केस पुन्हा उघडली होती. अवनीला अटक झाली नाही, पण चौकशी मात्र सुरू झाली. तपासात एक धक्कादायक गोष्ट समोर आली. त्या खुनाच्या रात्री खरा आरोपी अवनीचा नवरा नव्हता. तो होता तिचाच भाऊ आणि अवनीने त्याला वाचवलं होतं. रोहन सगळं ऐकत होता. शेवटी त्याने एकच प्रश्न विचारला, "मग माझ्याशी लग्न का केलंस?" अवनी म्हणाली, "कारण पहिल्यांदाच मला सुरक्षित वाटलं होतं." रोहनने पोलिसांना सगळं सहकार्य केलं आणि अवनीनेही. तिच्या भावाला शिक्षा झाली. अवनी निर्दोष ठरली. पण रोहन, तो थांबला नाही. तो म्हणाला, "मला खोटं आयुष्य नको, पण खरं सत्य स्वीकारण्याची हिंमत आहे." ते वेगळे झाले नाहीत, पण त्यांचं लग्न पहिल्यांदाच खरं झालं. आजची कथा कशी वाटली? कथा जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच सुंदर कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.